Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पंकजा मुंडे यांचे खांडरे परिवाराच्या वतीने शहरात स्वागत. माजी मंत्री पंकजा मुंडे यांचे माजी उपमहापौर स्वर्गीय ज्ञानेश्वर खांडरे परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. मुंडे यांनी ऋषिकेश खांडरे यांच्या कॅफे हाऊसला भेट दिली असता त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ऋषिकेश खांडरे, एकनाथ खांडरे, सागर खांडरे, विनायक खांडरे, अनिल यलमामे, विजय खांडरे, भीमराज आव्हाड, सिद्धेश खांडरे, श्रीनिवास नल्ला, संजय सानप, संजय बडे, दत्तात्रय भगत, प्रशांत आनंदकर, संकेत कंटाळे, प्रकाश तलरेजा, गणेश पाटील, अनिकेत कंटाळे आदी उपस्थित होते. ऋषिकेश खांडरे म्हणाले की, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर सर्व समाज पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाकडे मोठ्या आशेने पाहत आहे. त्यांच्या मागे संपूर्ण समाज उभा असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तर पंकजा मुंडे यांनी नगरकरांच्या स्वागताने आणि प्रेमाने भारावले असल्याची भावना व्यक्त केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.